पवित्र अशा श्रावण महिन्याचे आगमन झालेले आहे. श्रावण महिना म्हणजे आपल्या व्रतवैकल्यांचा, सणावारांचा महिना आणि या श्रावण महिन्यात आपल्याकडे घरोघरी सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा आहे. याच सत्यनारायण पूजेसाठी लागणारा प्रसाद म्हणजेच प्रसादाचा शिरा विधिवत पद्धतीने कसा करायचा ते आज पाहूयात. हा शिरा थंड झाल्यावरही अगदी मऊसूत राहावा यासाठी प्रमाण काय असावं हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. प्रसादासाठी लागणारा शिरा हा नेहमी सव्वा पटीत केला जातो, म्हणून मी इथे या वाटीने सगळे जिन्नस सव्वा सव्वा असे मोजून घेतलेत. इथे हा सव्वा वाटी रवा घेतलाय. हा रवा फार जाड नाही, फार बारीक नाही, असा जो उपम्यासाठी आपण वापरतो ना तोच आहे. सव्वा वाटी साखर घेतली आणि हे सव्वा वाटी गाईचं तूप आहे. तूप हे या प्रकारे पातळ करून घ्यायचं म्हणजे अंदाज चुकत नाही. आपण इथे हा शिरा प्रसाद म्हणून बनवतोय, त्यामुळे सगळ्या गोष्टी या सात्विकच हव्यात, म्हणून मी इथे 11 काजू, 11 बदाम आणि 21 बेदाणे घेतले. तसेच एक छान पिकलेलं केळं घेतलंय आणि थोडीशी तुळशीची पानं आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध आणि पाण्याचं प्रमाण, कारण या दूध पाण्याच्या प्रमाणावरच पुढे आपला शिरा किती मऊसूत होणार आहे हे अवलंबून आहे. इथेही प्रमाण मात्र सव्वा पटीतच हवं हां, त्यामुळे इथे मी 3.25 वाट्या हे दूध आणि पाणी घेतलंय. हे गाईचं दूध मी इथे घेतलंय. बघा, आपल्याला 3.25 वाट्या दूध आणि पाण्याचं मिश्रण हवं आहे. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी घेते, 1.5 वाटी दूध घेते. हे झालं आपलं 3 वाट्या आणि वरची पाव वाटी मी दूध घेते. असं हे आपलं 3.25 वाट्या दूध पाण्याचं मिश्रण तयार झालंय. आता एकीकडे हे गॅसवर उकळण्यास ठेवूया. प्रसादासाठी भांडं घेताना नेहमी या प्रकारे पसरट घ्यायचं, त्यामुळे रवा छान व्यवस्थित फुलला जातो. मी इथे ही जाड बुडाची कढई घेतली. आपण घेतलेलं तूप यामध्ये घालायचं आहे. हे अगदी 2 चमचे तूप मी इथे शिल्लक ठेवलं आहे. हे तूप आपण पुढे जाऊन वापरणारच आहोत. आता हे तूप आपण छान मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. या गरम तुपामध्ये मी हा थोडासा रवा घालून पाहते. बघा, रवा अगदी छान फुलून येतोय. असा रवा फुलून यायला हवा. आता सगळा रवा या तुपामध्ये घालायचा आहे. बघा, रवा अगदी छान फुलून येतोय. असा रवा तुपामध्ये छान फुलून आला की प्रसाद अगदी दाणेदार होतो. गॅसची आच अगदी मंद ठेवायची आहे आणि हा रवा आपल्याला सतत हलवत हलवत छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. रवा सतत हलवत राहणं तितकंच गरजेचं आहे. हां, आजी मला नेहमी सांगायची, आपण देवाला कुठलाही नैवेद्य बनवीत असताना किंवा नैवेद्याचा स्वयंपाक करीत असताना आपल्या मनामध्ये येणारे विचार फार महत्त्वाचे असतात, कारण ते त्या पदार्थामध्ये उतरतात. त्यामुळे प्रसाद किंवा कुठलाही नैवेद्याचा पदार्थ करीत असताना आपलं मन शांत असणं हे फार गरजेचं आहे. म्हणूनच एखादा छानसा मंत्र गुणगुणत राहावा आणि प्रसाद करावा. खरंच आपल्या आजीकडून, आईकडून परंपरागत ज्या गोष्टी आपल्यापर्यंत येऊन पोचल्या आहेत ना, त्या आपण आत्मसात करायलाच हव्यात, नाही का? चला, बोलता बोलता रवाही हलकासा भाजला गेलाय. सुरुवातीपासून साधारण 5-1 मिनिटं मी रवा छान भाजून घेतलाय. आता बघा, रव्याला छान तूप सुटायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये हे केळं घालायचे. केळं हे असं छान पिकलेलं घ्यायचं हां, म्हणजे त्याचा प्रसादामध्ये स्वाद फार सुरेख उतरतो. आणि केळं हे असं आयत्या वेळेलाच सोलून घालायचं, म्हणजे ते काळं नाही पडत. आता हे केळंसुद्धा रव्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. बघा, या प्रकारे मॅश करत करत केळं छान रव्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आता पुन्हा 3-4 मिनिटं परतून घेतलं आहे आणि सुरुवातीपासून साधारण 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. रवा आणि केळं यांचा अगदी सुरेख दरवळ सुटलेला आहे. बघा, रव्याचा रंग हलकासा पालटलाय, छान हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. काजूचे काप घालते, हे बदामाचे काप घालायचे. काजू आणि बदामाचे कापही आपण रव्यासोबत छान परतून घेणार आहोत. सुक्या मेव्याचे काप हे असे तुपासोबत परतून घेतल्यामुळे छान खमंग लागतात. बेदाणे मात्र भाजायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे मी इथे तुपासोबत ते परतून नाही घेणार आहे. पुन्हा साधारण मिनिटभर परतून घेतलंय. रवा, केळं, काजू, बदाम मस्त असे खमंग झालेत. आता यामध्ये हे दूध पाण्याचं मिश्रण घालायचं आहे. हे असं अगदी सावकाश घालायचं हां, कारण रवाही गरम आहे, दूध पाणीही गरम आहे, त्यामुळे अंगावर वाफ येण्याची शक्यता असते. दूध आणि पाण्याचं हे मिश्रण अगदी गरम असणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळेच रवा छान फुलला जातो. लगेचच मी हे बेदाणे घालते. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं छान तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे रव्याच्या अजिबात गुठळ्या तयार होत नाही. लक्षात असू द्या, गॅसची आच ही मंदच आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटांची वाफ काढून घ्यायची आहे. झाकण काढते. बघा, कडेने हे असं तूप सुटलं आहे. याचाच अर्थ आपला रवा छान फुलून आला आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित तळापासून हलवून घ्यायचं आहे.
आता यामध्ये साखर घालायची. रवा दूध पाण्यामध्ये छान फुलून आला की मगच आपल्याला साखर घालायची, म्हणजे शिरा चिकट होत नाही. लगेचच ही वेलची जायफळाची पूड घालते. सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासून छान हलवून घ्यायचं आहे. बघा, हळूहळू साखर जशी विरघळू लागते तसा शिरा सैल वाटू लागतो. पण काळजी नसावी, कारण आपण या शिऱ्याला पुन्हा एकदा वाफ देणार आहोत, त्यामुळे शिरा छान अळून येतो. पुन्हा फक्त 2 मिनिटांची वाफ घ्यायची. बघा, मस्त अशी वाफ बसली आहे. शिऱ्याला बघा मस्त असं तूप सुटलेलं आहे. पण हा प्रसाद सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून करतोय, म्हणून तुळशीची पानं घालायची. पुन्हा सगळं व्यवस्थित मी हलवून घेते. तळापासून छान हलवून घ्यायचं. हां, या प्रमाणात केलेला प्रसाद हा द्रोणामध्ये प्रसाद म्हणून देण्यासाठी साधारण 15 एक लोकांना पुरेल आणि जेवणाच्या पानाला जर लावायचा झाला तर मात्र 5 ते 7 लोकांना पुरेल. हे जे तूप आपण बाजूला काढून ठेवलं होतं ते आत्ता शेवटी घालायचे. बघा, अगदी मौसूद तरीही दाणेदार असा प्रसाद म्हणजेच प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. अशा प्रकारे आपला प्रसाद म्हणजेच प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. नैवेद्याच्या पानावर वाढताना मात्र त्यावर तुळशीपत्र हे अवश्य ठेवा. हां, आता हा प्रसाद जरी थंड झाला तरी हा शिरा तितकाच मौसूद राहतो, कारण आपण यामध्ये दूध आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण वापरलं आहे. या प्रमाणात हा प्रसाद तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.